नमस्कार, मी गौतम कांबळे, Gknews marathiमध्ये आपलं सर्वांचं स्वागत. तुम्ही पाहत आहात मराठवाड्याच्या कुशीतलं Gknews marathi. आता घेऊ विविध क्षेत्रातील राजकीय, सामाजिक, आर्थिक, कृषी आणि क्रीडा व तसेच शैक्षणिक विषयी घडामोडींचा आढावा. चला तर वळूया पुढील बातमीकडे. मरीन लाईन्स येथील झापोरा हॉटेलजवळील मरीन चेंबर इमारतीला भीषण आग लागल्याची घटना घडली आहे. ही घटना बावीस फेब्रुवारी दोन हजार पंचवीस रोजी दुपारी साडेबारा वाजताच्या सुमारास घडली आहे. बी एम सीच्या अग्निशमन दलाने तात्काळ घटनास्थळी धाव घेत आगीवर नियंत्रण मिळवण्यास प्रयत्न सुरू केले. ही आग पाच मजली इमारतीच्या दुसऱ्या मजल्यावर असलेल्या एका फ्लॅटमध्ये लागली असून संपूर्ण इमारतीला तिचा धोका निर्माण झाला आहे. बी बी एम सीच्या अग्निशमन दलाने साडेबारा वाजता आगीची तीव्रता स्थिर असल्याचे जाहीर केले होते. या घटनेत कोणतीही जीवितहानी किंवा जखमी झालेलं नाही. सध्या आगीचे कारण स्पष्ट असून अधिकृत तपास सुरू आहे. आपत्कालीन सेवा तत्पर असल्यामुळे मोठी दुर्घटना टळली आहे. Bureau report, Gknews Mumbai. तुम्ही पाहत आहात महाराष्ट्राच्या कुशीतलं Gknews marathi, साथ जनतेची, भूमी महाराष्ट्राची.